नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Clear vacancy, Saint Ursula Girls High School, Civil Lines, Nagpur 440001, a religious minority institution run by MRBA of CNI. Applications are invited from the eligible candidates for the below mentioned post. खाली दिलेल्या पदांकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, पोस्ट पदाचे नाव 6 to 8 LDT शिक्षण सेवक. सहावी ते आठव्या वर्गासाठी शिक्षण सेवक म्हणून पद आहे. सब्जेक्ट विषय Marathi and social studies. Number of post एक जागा. रिक्वायर्ड क्वालिफिकेशन्स आवश्यक शैक्षणिक पात्रता BA D.Ed with CTET/TET, म्हणजेच BA D.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. त्याचबरोबर CTET paper 2 किंवा TET paper 2, म्हणजे BA D.Ed CTET paper 2 असेल तरी चालेल किंवा BA D.Ed TET paper 2 pass असेल तरी चालेल. सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव लेबॉरेटरी असिस्टंट शिक्षण सेवक. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. Required qualification SSC pass with physics and chemistry or general science subject. Information सूचना. Note: all above post are full time post and in open category. सर्वच वरती दिलेल्या जागा ह्या फुल टाईम जागा आहेत, तसेच ओपन कॅटेगरीसाठी खुल्या प्रवर्गाकरिता आहे. 1. Appointments against all the aforesaid vacancies of Shikshan Sevak post will be subject to the approval from the Education Officer, Secondary, Zilla Parishad, Nagpur. ज्या काही व्हॅकन्सी आधी सांगितलेल्या आहे शिक्षण सेवकासाठी, त्या व्हॅकन्सीसाठी मंजुरी मिळालेली आहे एज्युकेशन ऑफिसर सेकंडरी, जिल्हा परिषद, नागपूर. 2. Remuneration for all the above Shikshan Sevak post will be as per the Government of Maharashtra norms and rules. पगार वेतन जे काही आहे शिक्षण सेवकासाठी या पदासाठी ते Government of Maharashtra norms and रूल्सनुसार मिळेल. 3. Candidates applying for the above post should be preferably educated in English medium or should be fluent in subject specific teaching in English. Minimum 50% marks required in concerned subject. जे उमेदवार वरील पोस्टसाठी पदासाठी अप्लाय करणार आहेत ते प्रिफरेबली इंग्लिश मिडियममधून त्यांचे शिक्षण झालेलं असावं किंवा कॅन्डिडेट उमेदवार इंग्लिशमध्ये फ्लुएंट असावा दिलेल्या विषयामध्ये.
टीचिंग इन इंग्लिशमध्ये फ्लुएंट असावा. Minimum 50% marks required in concerned subject. ज्या विषयासाठी अप्लाय करणार आहे त्या विषयामध्ये कमीत कमी 50% मार्क्स असणे अनिवार्य आहे. मुद्दा क्रमांक 4, Candidates must apply by submitting handwritten application addressed to the undersigned with attested copies of all testimonials on or before 12th December 2024, 1 PM in school office. तर उमेदवारांना सूचना दिली आहे, 12 डिसेंबर 2024 1 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात स्वहस्ताक्षरात अर्ज लिहून त्यावर ॲड्रेस वगैरे मेन्शन करून सर्वच कागदपत्र जोडून शाळेच्या कार्यालयात 12 डिसेंबरपर्यंत सबमिट करायचा आहे अर्ज. 5 नंबर, मुद्दा क्रमांक 5, Selected candidates will be called for a written exam and later on for an interview. जे काही उमेदवाराची निवड केली जाईल, त्या निवड झालेल्या उमेदवाराला रिटन एक्झामसाठी बोलावण्यात येईल आणि नंतर मुलाखत होईल. Candidate should bring their original testimonials while appearing for the interview. मुलाखतीला येताना उमेदवाराने त्यांच्यासोबत त्यांचे ओरिजिनल दस्तऐवज घेऊन मुलाखतीला हजर व्हायचे आहे. शेवटचा मुद्दा, Candidates already employed should submit no objection certificate, NOC, issued from their employers. जे काही उमेदवार जिथे कुठे काम करत असतील त्या ठिकाणचे NOC submit करायचे आहे. Mrs Sheetal V Peter, Headmistress, Saint Ursula Girls High School, Civil Lines, Nagpur. Mrs Rachana S Singh, Secretary, MRB of CNI and Manager, Saint Ursula Girls High School, Civil Lines, Nagpur. जाहिरात क्रमांक 2, रिक्वायर्ड फॉर सेशन 2025 ते 2026. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता पाहिजेत. श्री महर्षी विद्या मंदिर, दाताळा रोड, चंद्रपूर. शाळेचे नाव श्री महर्षी विद्या मंदिर. ॲड्रेस आहे दाताळा रोड, चंद्रपूर. कॉन्टॅक्ट नंबर, पहिला कॉन्टॅक्ट नंबर 7350118899. दुसरा संपर्क क्रमांक आहे 8605001223. पोस्ट, पदाचे नाव PRT, primary teacher, standard 1 to 5. Primary teacher या विभागात जागा आहे. वर्ग पहिली ते पाचवीकरिता. सब्जेक्ट, विषय आहे English, Hindi, Marathi, mathematics, EVS, social science, computer. Qualification required, आवश्यक शैक्षणिक पात्रता graduate in relevant subject plus D.Ed oblique B.Ed. म्हणजेच दिलेल्या विषयामध्ये ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, पदवीधर असायला पाहिजे, त्याचबरोबर D.Ed किंवा पदवीसोबत B.Ed असायला पाहिजे. म्हणजेच ग्रॅज्युएट प्लस D.Ed किंवा ग्रॅज्युएट प्लस B.Ed हे उमेदवार या ठिकाणी PRTसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर आहे पदाचे नाव TGT, trained graduate teacher, standard 6 to 10, वर्ग सहावी ते दहावीकरिता. सब्जेक्ट विषय English, Hindi, Marathi, mathematics, science, social science, computer. Qualification required, शैक्षणिक पात्रता graduate in relevant subject plus D.Ed oblique B.Ed, पदवीधर प्लस D.Ed किंवा पदवीधर प्लस B.Ed. त्यानंतर आहे पदाचे नाव PGT, standard 11 and 12, post graduate teacher, वर्ग 11वी आणि 12वीकरिता. विषय आहे subject English, physics, biology, chemistry, mathematics, accountancy, economics, business studies, computer science. Qualification required post graduate in relevant subject plus B.Ed. म्हणजे दिलेल्या विषयामध्ये PG post graduate असायला पाहिजे, म्हणजेच MSc किंवा MA दिलेल्या विषयामध्ये असायला पाहिजे, master degree plus B.Ed. पदाचे नाव प्री प्रायमरी कोऑर्डिनेटर. शैक्षणिक पात्रता graduate oblique post graduate plus D.Ed oblique B.Ed oblique Montessori. Pre primary coordinator या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट प्लस त्याबरोबर D.Ed, D.Ed नसेल तर B.Ed oblique Montessori. त्यानंतर आहे पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर. विषय English, Hindi, Marathi, mathematics, EVS, environmental science. शैक्षणिक पात्रता graduate oblique D.Ed oblique B.Ed oblique Montessori. त्यानंतर आहे पदाचे नाव मॅनेजर नॉन अकॅडमिक. शैक्षणिक पात्रता DBM oblique MBA with excellent communication skill plus computer knowledge. त्यानंतर आहे पदाचे नाव सायकॉलॉजिकल काउन्सेलर. शैक्षणिक पात्रता MA clinical psychology. त्यानंतर आहे पदाचे नाव स्पेशल एज्युकेटर. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट B.Ed special education. त्यानंतर आहे पदाचे नाव आर्ट ऑब्लिक क्राफ्ट टीचर. विषय ड्रॉइंग, पेंटिंग, क्राफ्ट वर्क. शैक्षणिक पात्रता BFA oblique MFA oblique ATD.
आणि शेवटचे पद आहे, पदाचे नाव लॅब असिस्टंट. शैक्षणिक पात्रता D.Pharm/BSc with physics, chemistry and biology. Information सूचना: Kindly mention post and subject applied for on your resume/email. Resume किंवा ईमेलवरती ज्या पोस्ट आणि विषयासाठी तुम्ही अप्लाय करणार आहेत ते मेन्शन करायला विसरू नका. म्हणजे मेन्शन करायचंच आहे विषय आणि आपल्या पदाचे नाव. प्री प्रायमरी असो, TGT असो, PGT असो, ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहे ते मेन्शन करायचं आहे. Candidates with good spoken English only should apply within 7 days. 7 दिवसाच्या आत जे उमेदवार चांगल्या पद्धतीनं इंग्रजी बोलता येतं किंवा ज्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व आहे, अशांनीच 7 दिवसाच्या आत अप्लाय करायचं आहे. Experienced candidates will be given preference. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. Salary no bar for eligible candidates. Mail your resume at, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, यावरती तुमचा रिझ्यूम ईमेल करायचा आहे. आणि या उमेदवारांसाठी जे सिलेक्ट होणार त्यांच्यासाठी सॅलरीची काही सीमा नाही किंवा लिमिट नाही. त्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे, अनुभवानुसार त्यांना सॅलरी डिस्कशन करता येणार आहे आणि त्या पद्धतीनं त्यांना सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. Or walk in interview for pre primary to fifth standard on 10/12/2024. किंवा तुम्ही जर तयार असाल ऑलरेडी, तर तुम्ही 10 डिसेंबर 2024ला pre primary to fifth क्लासपर्यंत मुलाखतीला जाऊ शकता 10 डिसेंबरला. त्यानंतर आहे standard 6 to 12 on 11/12/2024. म्हणजे वर्ग सहावा ते वर्ग 12वीपर्यंत तुम्ही 11 डिसेंबरला मुलाखतीला हजर राहू शकता. वेळ दिलेला आहे, time 9 AM to 2 PM.